तर आज आपण गुढीपाडवा स्पेशल थाळी पाहतोय. तर गुढीपाडवा स्पेशल थाळीमध्ये आज आपण तांदळाची खीर, काजू करी मसाला आणि त्याचबरोबर टम्म अशा फुगलेल्या पुऱ्या देखील पाहणार आहोत आणि कांदा भजीची पण रेसिपी पाहणार आहोत. तर नमस्कार, मी पूजा, तुमचं माझ्या Divyankur kitchenमध्ये खूप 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 स्वागत. तर आज आपण गुढीपाडवा स्पेशल अशी थाळी पाहतोय. चला तर मग रेसिपीला पटकन सुरुवात करूयात. आणि मस्त अशी तांदळाची खीर, त्याचबरोबर काजू करी मसाला, टम्म अशा फुगलेल्या पुऱ्या आणि कांदा भजी कशी करायची ते पाहूयात. तर आपण आता काजू ग्रेव्ही मसाला बनवतोय. तर त्यासाठी मी दोन मीडियम साईजचे कांदे घेतलेले आहेत, ते व्यवस्थित सोलून घेतलेले आहेत मी. त्यानंतर मी इथे टोमॅटो घेतलेले आहेत असे मोठे मोठे. ग्रेव्ही करताना कधी पण टोमॅटो लालच घ्यायचे आहेत. तर मी चार टोमॅटो घेतलेले आहेत. आता जराशी कोथिंबीर घेतलेली आहे मी, ती व्यवस्थित धुवून घेतलेली आहे. आता टोमॅटो आणि कांदा आपण चिरून घेऊयात. कांदा चिरताना मोठा मोठाच कांदा चिरून घ्यायचा आहे. तर इथे बघू शकता कांदा चिरून झालेला आहे. आता अशाच प्रकारे आपल्याला मोठा मोठा टोमॅटो देखील चिरून घ्यायचा आहे. तर इथे बघू शकता टोमॅटो देखील मी मोठे मोठे चिरून घेतलेले आहेत. तर आपण आज काजू ग्रेव्ही मसाला बनवतोय, तर त्यासाठी मी इथे एक वाटी काजू घेतलेले आहेत. मी इथे अख्खे काजू वापरत आहे. आता हे एक वाटी घेतलेले काजू आपण भाजून घेणार आहोत. त्यानंतर आपण इथे तांदळाची खीर बनवणार आहोत. तर त्यासाठी मी इथे बासमती कणी वापरलेली आहे. बघू शकता मी इथे बासमती कणी घेतलेली आहे. तांदळाची खीर करताना तुम्ही कोणता पण तांदूळ वापरू शकता. तुम्ही जर बासमती कणी वापरत असाल तर तो वाटून घ्यायची काहीही गरज नाही. जर तुम्ही दुसरा कोणता तांदूळ घेतला तर तो मिक्सरमधनं जाडसर वाटून घ्यायचा आहे आणि मगच खीरसाठी वापरायचा आहे. तर मी इथे एक वाटी बासमती कणी घेतलेली आहे, त्यामुळे मी हा तांदूळ वाटून घेणार नाही. आता हा तांदूळ आपण भिजत घालून घ्यायचा आहे.
मी त्यासाठी इथे एक बाउल घेतलेला आहे. आता हे तांदूळ आपल्याला दोन ते तीन पाणी स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. तर मी हा तांदूळ दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेला आहे. याच्यामध्ये पाणी टाकायचंय आणि अर्ध्या तासासाठी हा तांदूळ असाच भिजत ठेवून द्यायचा आहे. मी इथे गॅस पेटवून कढई ठेवून घेतलेली आहे. तर कढई व्यवस्थित गरम झालेली आहे. त्याच्यामध्ये आपण हा कांदा चिरून घेतला होता तो टाकून द्यायचा आहे आणि त्याचबरोबर आपण इथे टोमॅटो पण चिरून घेतले होते ते पण टाकून द्यायचे. एकदा मिक्स करून घ्यायचे. त्यानंतर मी इथे चार हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. ह्या तिखट हिरव्या मिरच्या मी इथे वापरत आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे मिरची वापरू शकता. तर मी इथे चार हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. मी त्या कट करून त्याच्यामध्ये टाकून देत आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये दहा ते बारा लसूण पाकळ्या टाकून घ्यायच्या आणि एक छोटी वाटी काजू घालून घ्यायचे. त्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचे. याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकून घ्यायचंय. मी इथे अर्धा चमचा मीठ टाकून घेत आहे. त्यानंतर याच्यामध्ये मी कोथिंबीरच्या काड्या घेतलेल्या आहेत आणि जराशी कोथिंबीर देखील घेतलेली आहे, ते टाकून घ्यायचे आहे. काजू ग्रेव्ही बनवताना त्यामध्ये कोथिंबीरच्या काड्या घातल्याने भाजीला खूप छान टेस्ट येते, त्यामुळे कोथिंबीरच्या काड्या नक्की घाला. टोमॅटो, कांदा, काजू सगळं मिक्स करून घ्यायचंय. त्यानंतर त्याच्यामध्ये एक छोटी वाटी पाणी घालून घ्यायचंय आणि याच्यावरती झाकण ठेवून आपल्याला पाच मिनिटं टोमॅटो, कांदा, काजू सगळं शिजवून घ्यायचं आहे. तर मी इथे एक बाउल घेतलेला आहे. आता पुरी बनवण्यासाठी आपण इथे पीठ मळून घेऊया. मी बाउलमध्ये दोन वाटी पीठ टाकून घेत आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचंय आणि एक चमचा तेल घालून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये तेल घातल्याने पुऱ्या खूप खुसखुशीत होतात आणि टम्म फुगल्या जातात, त्यामुळे मी फक्त याच्यामध्ये एक चमचा तेल घालून घेतलेला आहे. पीठ थोडंसं मिक्स करून घ्यायचंय, कारण आपण त्याच्यामध्ये तेल घातलेलं आहे. त्यानंतर थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला हे पीठ घट्टसर मळून घ्यायचं आहे. पुऱ्यासाठी आपण ते पीठ भिजवतो. ते पीठ भिजवताना काही गोष्टीची काळजी घेतली तर आपल्या पुऱ्या खूप टम्म अशा फुगल्या जातात आणि बराच वेळ अशा फुगलेल्या राहतात. पुऱ्यासाठी आपण जे पीठ भिजवतो ते एकदम घट्टसर भिजवून घ्यायचं आहे. आपण चपातीसाठी जे पीठ भिजवतो त्यापेक्षा पण आपल्याला घट्ट पीठ इथे भिजवून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता अशा प्रकारे आपल्याला घट्टसर पीठ मळून घ्यायचं आहे. पुऱ्या बनवण्यासाठी तुम्ही जेवढं घट्टसर पीठ मळाल तेवढ्या पुऱ्या खुसखुशीत आणि टम्म फुगलेल्या होतात. आता हे आपलं पीठ मळून झालेलं आहे.
त्याच्यावरती आपल्याला एक चमचा तेल घालून घ्यायचंय आणि थोडंसं आपल्याला हे पीठ एक मिनिटांपर्यंत मळून घ्यायचंय, म्हणजे मऊ करून घ्यायचंय हे पीठ. बघू शकता अशा प्रकारे मऊ करून घ्यायचं आहे हे पीठ. आता हे पुरीसाठी पीठ तयार झालेलं आहे. हे पीठ आपण साईडला ठेवून घेऊयात आणि kaju masala ग्रेव्ही कशी बनवायची ते पाहूयात. तर इथे पाच मिनिटं झालेली आहेत आणि बघू शकता पाणी सगळं व्यवस्थित आता हे कमी झालेलं आहे आणि ते आपले टोमॅटो, कांदा आणि काजू व्यवस्थित शिजले गेलेले आहे. आता गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि आपण हे ग्रेव्हीसाठी कांदा, टोमॅटो, काजू, हिरवी मिरची, कोथिंबीर आपण हे शिजवून घेतलं होतं, ते आता पूर्ण थंड करून घ्यायचं आहे आणि त्याची आपण ग्रेव्ही करून घेणार आहोत. तर इथे आता पाच ते दहा मिनिटं झालेली आहेत. आपण ग्रेव्हीसाठी हा मसाला शिजवून घेतला होता, तो आपण आता मिक्सरमधून याची ग्रेव्ही तयार करून घेऊयात. ग्रेव्ही तयार करताना एकदम बारीक करून घ्यायची आहे, एकदम स्मूथ अशी ग्रेव्ही आपल्याला इथे तयार करून घ्यायची आहे. त्यानंतर कढई गॅसवरती मी ठेवून घेतली होती, ती आता व्यवस्थित गरम झालेली आहे. त्याच्यामध्ये दोन ते तीन चमचे तेल घालून घ्यायचे. तुम्ही ते तेलाऐवजी तुपाचा वापर केला तरी चालेल किंवा इथे तुम्ही बटर देखील वापरू शकता. तुमच्या मी इथे तेल वापरलेलं आहे. त्यानंतर आता तेल व्यवस्थित गरम झालंय. मी इथे एक वाटी काजू घेतले होते, तर यातले काही काही काजू आपण ग्रेव्ही करायला वापरलेले आहेत. तर आता राहिलेले काजू आपण भाजून घेऊया. कमी गॅसवरती आपल्याला हलकासा बदामी कलर येईपर्यंत आपल्याला हे काजू भाजून घ्यायचे आहेत. इथे दोन ते तीन मिनिटं झालेली आहेत आणि ते बघू शकता आपल्या काजूंना हलकासा बदामी कलर आलेला आहे. आता हे काजू आपण काढून घ्यायचे आहे. आता इथपर्यंतच आपल्याला काजू हे भाजून घ्यायचे आहे. आता हे भाजलेले काजू आपण साईडला ठेवून घेऊयात. आपले काजू देखील भाजून झालेले आहेत आणि त्याचबरोबर आपली इथे ग्रेव्ही देखील तयार आहे. तर बघू शकता आपल्याला मिक्सरमधून याप्रमाणे बारीक अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे ग्रेव्हीची. आता ही तयार झालेली ग्रेव्ही आपण कढईमध्ये टाकून घ्यायची आहे, कारण ज्या कढईमध्ये मी काजू भाजून घेतले होते त्याच कढईमध्ये मी ही ग्रेव्ही टाकून घेत आहे. तेल पण व्यवस्थित गरम झालेलं आहे. मी कढईमध्ये अगोदरच तीन चमचे तेल टाकून घेतलं होतं. तर आपण आता ग्रेव्ही टाकून घेऊया. आता ही ग्रेव्ही व्यवस्थित आपल्याला तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायची आहे. आपण दोन ते तीन मिनिटं झालेली आहे ग्रेव्ही परतून घेतलेली आहे आपण. आता ह्याच्यामध्ये काही सुके मसाले घालून घेऊया. त्यानंतर याच्यामध्ये आपल्याला एक मोठा चमचा लाल मिरची पावडर टाकून घ्यायची आहे. मी इथं काश्मीरी लाल मिरची पावडर टाकलेली आहे. त्यानंतर एक चमचा धना पावडर टाकून घ्यायची आहे. नंतर पाव चमचा गरम मसाला टाकून घ्यायचा आहे आणि एक चमचा जिरा पावडर टाकून घ्यायची आहे. आता हे सुके मसाले व्यवस्थित ग्रेव्हीमध्ये मिक्स करून घ्यायचे.
ग्रेव्हीमध्ये सुके मसाले व्यवस्थित मिक्स करून घेतलेले आहेत. मी ह्यामध्ये हळद टाकायला विसरले होते, तर ह्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद टाकून घ्यायची आहे आणि मिक्स करायचे व्यवस्थित. तर मी ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून घेत आहे. ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये मी मसाला वाटून घेतला होता त्यातच मी अर्धी वाटी पाणी घालून घेतलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार ह्याच्यामध्ये पाणी घालू शकता. तुम्हाला काजू करी कितपत घट्ट हवी आहे, कितपत पातळ हवी आहे त्याप्रमाणे तुम्ही ह्याच्यामध्ये पाणी घालू शकता. मी साधारण ह्या ग्रेव्हीमध्ये एक छोटी वाटी पाणी घातलेलं आहे. त्याचबरोबर मी ह्याच्यामध्ये भाजलेले काजू देखील टाकून घेतलेले आहेत. त्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला थोडीशी कस्तुरी मेथी टाकून घ्यायची आहे. मी इथे अर्धा चमचा कस्तुरी मेथी घेतलेली आहे, ती हातावरती चोळून आपण टाकून देऊयात आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. इथे लक्षात ठेवायचं आहे की ग्रेव्ही करताना पण आपण मीठ टाकलं होतं, त्यामुळे इथे चवीनुसार मीठ टाकून घ्यायचंय. मी इथे साधारण अर्धा चमचा मीठ टाकून घेतलेला आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. आता या ग्रेव्हीवर झाकण ठेवायचंय आणि झाकण ठेवून ही ग्रेव्ही आपल्याला दोन ते तीन मिनिटं कमी गॅसवरती शिजवून घ्यायची आहे. तर इथे दोन ते तीन मिनिटं झालेली आहेत, बघू शकता भाजीला किती छान असा कलर आलेला आहे. आता ह्याच्यामध्ये थोडीशी आपल्याला कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. मी इथे बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेतली आहे आणि मिक्स करायचंय. गुढीपाडवा स्पेशल थाळीसाठी काजू करी मसाला तयार झालेला आहे, बघू शकता. भाजीचा थिकनेसपणा देखील बघू शकता. अगदी हॉटेलसारखी भाजी कमी साहित्यामध्ये काही बेसिक मसाल्यामध्येच तयार झालेली आहे. आता ही भाजी तयार झालेली आहे. आपण गॅस बंद करून घेऊयात, याच्यावरती झाकण ठेवून घेऊयात आणि भाजी आपण साईडला ठेवून घेऊयात. आपण आज गुढीपाडवा स्पेशल थाळी पाहतोय, तर त्यासाठी आपली काजू करी मसाला तयार झालेला आहे. आता आपण खीर तयार करून घेऊयात. आपण आज तांदूळ न वाटता तांदळाची खीर बनवणार आहोत. खीर बनवण्यासाठी मी इथे तांदूळ भिजवून घेतलेले आहेत आणि हे तांदूळ मी अर्धा तास अगोदरच भिजायला ठेवले होते. त्यानंतर गॅस पेटवून मी गॅसवरती कढई ठेवून घेतलेली आहे. आता हे भिजवलेले तांदूळ त्याच्यामध्ये टाकून घ्यायचे. हे तांदूळ आपल्याला आता शिजवून घ्यायचे आहेत. तांदूळ शिजताना गॅस मीडियम ठेवायचा आहे. मीडियम गॅसवरती आपले हे तांदूळ आता शिजवून घ्यायचे आहेत. तर हे तांदूळ आपण शिजवून घेऊयात. तर इथे बघू शकता दोन ते तीन मिनिटं झालेली आहेत. तर इथे बघू शकता आपला भात नव्वद टक्के इथे शिजलेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपण दूध टाकून घ्यायचं आहे. तर मी इथे एक छोटी वाटी तांदूळ घेतले होते या वाटीने. आता ह्याच वाटीने आपण इथे पाच वाट्या दूध टाकून घ्यायचंय.
तर मी ह्याच्यामध्ये पाच वाट्या दूध टाकून घेतलेलं आहे. मिक्स करून घ्यायचं एकदा व्यवस्थित. त्यानंतर मी खीरमध्ये एक छोटी वाटी साखर घालून घेत आहे. साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, पण एक वाटी साखर याला भरपूर होते. तर मी एक वाटी साखर याच्यामध्ये घालून घेतलेली आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये केसर घालून घ्यायचंय. मी इथे केसर थोडंसं केसर घालून घेत आहे. त्यानंतर मी त्याच्यामध्ये तूप घालून घेत आहे. तर मी इथे गाईचं तूप वापरत आहे. तर ह्याच्यामध्ये दोन चमचे, दोन ते तीन चमचे आपल्याला तूप घालून घ्यायचंय. तर मी इथे तीन चमचे तूप घालून घेतलेलं आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. आता ही खीर आपल्याला व्यवस्थित घट्ट होईपर्यंत शिजवून द्यायची आहे. खीर शिजताना गॅस कमी ठेवायचा आहे किंवा मीडियम गॅस ठेवायचा आहे. फुल गॅसवरती अजिबात खीर आपल्याला शिजवायची नाही, नाहीतर खीर करपू शकते. आणि खीर शिजत असताना आपल्याला आदनामधनं चेक करायचं आहे. आदनामधनं चेक करत करत ही खीर आपल्याला जोपर्यंत घट्ट होत नाही तोपर्यंत शिजवून घ्यायची आहे. तर आता ही खीर मी शिजवून घेत आहे. ही खीर शिजते तोपर्यंत आपण पुऱ्या तयार करून घेऊया. तर ही खीर आपण दुसऱ्या गॅसवरती शिजायला ठेवूया. तर इथे पुऱ्या बनवण्यासाठी मी गॅस पेटवून गॅसवरती कढई ठेवून घेतलेली आहे. कढई व्यवस्थित गरम झालेली आहे. त्याच्यामध्ये आपण तेल टाकून घेऊया. आता तेल व्यवस्थित आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम होतंय तोपर्यंत आपण पुऱ्या करून घेऊयात. तर आपण आता ह्या उंड्याच्या पुऱ्या तयार करून घेऊया. तर पुरी तयार करण्यासाठी मी इथे पिठाला तेल लावून घेतलेलं आहे. तुम्ही पीठ देखील लावू शकता, पण तेल आणि पुरी पटपट लाटता येते आणि तळताना तेल खराब देखील होत नाही. त्यामुळे मी इथे पुरी लाटताना तेलाचा वापर केलेला आहे. तर बघू शकता अशा प्रकारे आपल्याला पुरी लाटून घ्यायची आहे. जास्त पातळ पण नाही आणि जास्त जाड पण नाही, इतपत पुरीची आपल्याला जाडी ठेवायची आहे. अशाच प्रकारे मी आता इथे दुसरी पुरी करून घेत आहे. आपण पीठ घट्टसर मळल्यामुळे पाहू शकता किती पटपट अशा आपल्या पुऱ्या तयार होतात. पीठ जर सैलसर झालं तर पुरी आपल्याला पटपट लाटता पण येत नाही आणि पुऱ्या तेलकट होतात.
तर बघू शकता दुसरीही मी इथे पुरी तयार करून घेतलेली आहे. अशाच प्रकारे आता राहिलेल्या पुऱ्या देखील मी बनवून घेत आहे. मी सगळ्या पुऱ्या इथे तयार करून घेतलेल्या आहेत आणि अशाच प्रकारे राहिलेल्या पुऱ्या देखील मी लाटून घेणार आहे. आता या तयार केलेल्या पुऱ्या आपण तळून घेऊया, पण त्या अगोदर आपण आपली खीर शिजली का नाही ते पाहूया. तर इथे बघू शकता दहा ते पंधरा मिनिटं झालेली आहेत आणि आपली इथे खीर व्यवस्थित शिजल्या गेलेली आहे. बघू शकता इतपत घट्ट होईपर्यंत आपल्याला ही खीर शिजवून घ्यायची आहे. त्यानंतर ह्याच्यामध्ये काजू आणि बदाम, पाच ते सहा काजू आणि पाच ते सहा बदाम मी असे जाडसर कुटून घेतलेले आहेत, ते ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचे. हवं तर तुम्ही इथे काजू आणि बदाम चिरून देखील घेऊ शकता. मिक्स करायचं एकदा व्यवस्थित. त्यानंतर त्याच्यामध्ये मी इथे जाडसर विलायची कुटून घेतलेली आहे. पाच ते सहा विलायची मी इथे अशा जाडसर कुटून घेतलेले आहेत, ते ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचे आणि खीर व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. आता ही खीर तयार झालेली आहे, आपण बंद करून घेऊयात गॅस. आता आपण त्या तयार केलेल्या पुऱ्या तळून घेऊयात. पुऱ्या तळताना तेल व्यवस्थित गरम करून घ्यायचं आहे आणि तेल गरम झाल्याच्या नंतर गॅस मीडियम ठेवायचा आहे. आता हे तेल व्यवस्थित गरम झालेलं आहे, आपण पुऱ्या तळून घेऊयात. बघू शकता किती मस्त अशा टम्म आपल्या पुऱ्या फुगलेल्या आहेत. व्यवस्थित तळून घ्यायच्या आहेत. बघू शकता पीठ आपण थोडंसं घट्टसर मळल्यामुळे आपल्या पुऱ्या किती अशा टम्मसर फुगलेल्या आहेत आणि दोन्ही बाजूने आपल्याला मस्त अशा सोनेरी रंग येईपर्यंत तळून घ्यायच्या आहेत. तर बघू शकता इथे पुऱ्या तयार झालेल्या आहेत. अशाच प्रकारे आता मी राहिलेल्या पुऱ्या देखील तळून घेत आहे. तर आता ह्या पुऱ्या झालेल्या आहेत, ह्या पुऱ्या मी काढून घेत आहे. तर इथे पाहू शकता आपल्या पुऱ्या देखील तयार झालेल्या आहेत. मस्त अशा गोल गरगरीत टम्म फुगलेल्या, आवाज बघू शकता मस्त कुरकुरीत आपल्या इथे पुऱ्या तयार झालेल्या आहेत, टम्म फुगलेल्या. रंग तर बघू शकता किती सुरेख असा आलेला आहे आपल्या पुऱ्यांना. तर आपल्या इथे पुऱ्याही तयार झालेल्या आहेत, काजू करी मसाला पण तयार झालेला आहे आणि पुऱ्या पण तयार झालेल्या आहेत आणि खीर देखील तयार झालेली आहे. तर आपण आता कांदा भजी करून घेऊयात. आपल्या पुऱ्या देखील तयार झालेल्या आहेत. त्यानंतर आपण आता कांदा भजी करूयात. तर कांदा भजी करण्यासाठी मी इथे दोन मोठे साईजचे कांदे घेतलेले आहेत, ते आपण आता चिरून घेऊयात.
तर ते बघू शकताय, असा बारीक कांदा मी आडवा चिरून घेतलेला आहे. हा आता कांदा आपण मोकळा करून घेऊया भजी करण्यासाठी. आता चिरलेला कांदा आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. आता या प्लेटमध्ये आपण पाणी घालून घेऊया. आता मी कांद्यामध्ये पाणी घालून घेतलेलं आहे. असं कांद्यामध्ये पाणी घातल्याने कांद्याचा कडूपणा जातो आणि आपले भजी खूप छान टेस्टी कुरकुरीत होतात. तर मी इथे पाच ते दहा मिनिटांसाठी हे कांदे पाण्यामध्ये असंच ठेवून घ्यायचं आहे. आता आपण कांदा भजी बनवत आहोत, तर त्यासाठी मी इथे एक मोठं बाउल घेतलेला आहे. आता हा पाण्यामधला कांदा आपण बाउलमध्ये काढून घेऊयात. तर कांदा मी आता बाउलमध्ये काढून घेतलेला आहे. त्याच्यात आपण आता सुके मसाले घालून घेऊया. त्यात एक चमचा काश्मीरी लाल तिखट घालून घ्यायचंय. त्यानंतर त्याच्यामध्ये एक चमचा भाजलेल्या जिऱ्याची पावडर टाकून घ्यायची आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये धना पावडर टाकून घ्यायची एक चमचा आणि अर्धा चमचा ओवा टाकून घ्यायचा आहे. त्याचबरोबर त्याच्यामध्ये अर्धा चमचा जिरे टाकून घ्यायचे. त्यानंतर त्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचे. मी इथे एक छोटा चमचा मीठ घालून घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या चवीनुसार ह्याच्यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आहे आणि अगदी पाव चमचा ह्याच्यामध्ये हिंग घालून घ्यायचा आहे. त्यानंतर भरपूर सारी को-, बारीक चिरली कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. त्यानंतर त्याच्यामध्ये अर्धी वाटी आपल्याला तांदळाचं पीठ टाकून घ्यायचंय. मी इथे एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. बेसन पीठ ह्याच्यात आवश्यकतेनुसारच टाकून घ्यायचं आहे. तर मी ह्याच्यात आधी अर्धी वाटी बेसन पीठ टाकून घेत आहे आणि हे आता आपल्याला मिक्स करून घ्यायचंय व्यवस्थित. कांदा भजी करताना मी पाण्याचा अजिबात वापर करत नाही, पण तुम कांद्याला जेवढं पाणी सुटतं त्या पाण्यामध्ये जेवढं बेसन पीठ बसेल मी तेवढं त्याच्यामध्ये टाकून घेतलेलं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. कांदा भजी करताना त्याचं बॅटर अजिबात पातळ नाही ठेवायचंय. इथपर्यंत आपल्याला घट्ट करून घ्यायचं आहे. इथपर्यंत घट्ट जर बॅटर असलं तरच आपली कांदा भजी व्यवस्थित होतात, कुरकुरीत होतात आणि खाताना पिठळ पिठळ लागत नाहीत, एकदम कुरकुरीत लागतात. कांदा भजी करण्यासाठी हे पीठ इथं तयार झालेलं आहे. आता याचे आपण कांदा भजी करून घेऊयात. तर आपण इथे आता ज्या कढईमध्ये आपण पुऱ्या तळून घेतल्या होत्या त्याच कढईमध्ये आपण आता कांद्याची भजी तळून घेणार आहोत. आता तेलही इथं व्यवस्थित तापलेलं आहे. कांद्याची भजी सोडून घेऊयात.
तुम्ही तुमच्या आवडीनुसार लहान मोठी इथे कांद्याची भजी सोडून घेऊ शकता. तर इथे बघू शकता मी कांदा भजी सोडून घेतलेली आहेत. कांदा भजी तळताना मीडियम गॅसवरती तळायचे आहेत. तुम्ही जर का तर इथे बघू शकता तीन ते चार मिनिटं झालेली आहेत आणि आपली भजी व्यवस्थित तळून झालेली आहेत. बघू शकता किती कुरकुरीत अशी आपली भजी झालेली आहे. इथपर्यंतच कलर येऊन द्यायचा आहे भज्यांना, जास्त डार्क कलर येऊ द्यायचा नाही, नाहीतर भजी करपट लागतात. आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. बघू शकता आवाजच किती छान येत आहे भज्यांचा. बघू शकता किती छान असा कलर आलेला आहे आपल्या भज्यांना. तर अशाच प्रकारे आता मी राहिलेले भजे सगळे तयार करून घेत आहे. तर इथे बघू शकता अशा प्रकारे मी सगळी भजी करून घेतलेली आहेत आणि सुंदर अशी आपली इथे भजी तयार झालेली आहेत. त्यानंतर इथे खीर पण आपली तयार झालेली आहे. त्याचबरोबर इथे मी जिरा राईस पण करून घेतलेला आहे. बघू शकता किती मोकळा आणि सुटसुटीत असा केलेला आहे. तर जिरा राईस पण इथे तयार झालेला आहे. त्याचबरोबर इथे काजूची भाजी पण आपली तयार झालेली आहे. तर काजूची भाजी सुद्धा आपली किती सुरेख आणि अशी अप्रतिम झालेली आहे, बघू शकता. त्याचबरोबर इथे बघू शकता आपल्या टम्म अशा फुगलेल्या पुऱ्या देखील तयार झालेल्या आहेत. गुढीपाडवा स्पेशल थाळी लावून घेऊयात. तर ते सगळ्यात आधी आपण तांदळाची खीर ठेवून घेऊयात. त्यानंतर आपली काजू करी मसाला, त्यानंतर जिरा राईस, त्यानंतर त्याच्यावरती सलाड, त्यानंतर त्याच्यावरती कांदा भजी, त्यानंतर मस्त अशा गरमागरम टम्म फुगलेल्या पुऱ्या, त्यानंतर तुमच्या आवडीप्रमाणे पापड ठेवायचे आहेत. मी इथे तांदळाचे पापड घेतलेले आहेत. तुम्हाला जे पापड आवडतील ते तुम्ही इथे घेऊ शकता. तर इथे बघू शकता आपली गुढीपाडवा स्पेशल थाळी तयार झालेली आहे. किती सुंदर आणि सुरेख अशी ही थाळी दिसत आहे. ही थाळी मी अगदी अर्धा ते एक तासामध्येच तयार केलेली आहे. तर या गुढीपाडव्याला अशा प्रकारे थाळी नक्की करून बघा, खूप छान आणि टेस्टी अशी थाळी तयार होते. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास शेअर करा, लाईक करा. अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही जर ही रेसिपी फेसबुकवर पाहत असाल तर माझ्या फेसबुक पेजला फॉलो करा. चला तर मग परत भेटूया अशाच नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा, हेल्दी राहा. गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा.